घोरपड आहे बघा मित्रांनो. नमस्कार मंडळी, माझं नाव आहे सुमित वागदरे आणि तुमचं पुन्हा एकदा सकाळ सकाळचं स्वागत आहे. तर मित्रांनो, मी आता आहे रानामध्ये, म्हणजे आमच्या इथे जंगलामध्ये आलो आहे आणि काजू काढायला आलो आहे. बघूया आपल्याला किती काजू भेटतात. श्रेयांश, श्रेयांशला देखील मी आणलं आहे रानामध्ये. हो ना श्रेयांश? आता काय करणार आपण, काजू काढणार आहोत ना. तर बघूया आजच्या आता या व्लॉगला सुरुवात करूया आणि तुम्ही पण येता माझ्याबरोबर काजू काढायला. आणि चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो, खूप मजा येणार आहे व्हिडिओला. तर चला तर मग आलो आहे आता आमच्या काजूच्या बागेमध्ये. हे बघा, याला तर काही लागलंच नाही, मोठी झाली. ही बघा एक प्रियांश आहेत का कुठे काजूला बिया? बघ, चल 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 गोंदिया पायाखाली बघ काटे. हा हे बघा मित्रांनो, हे गव्यान बघा काय केले आमचे काजूची हालत, तोडले काजू. हे बघा, हे गौरेडे येतात आणि हे बघा काजू काय केलं, हिला घासतात होय ना, काय करतात काय माहीत. हे बाई काय करतात, खातात हे की घासतात नुसतं? हा मोडून टाकतात घासून. हे बघा अवस्था बेकार केली त्याची. ही बघा एवढी मोठी झालेली तोडून टाकले. ही बघ श्रेयांश, ही बघा. आता काय करायचं याच्यासाठी ऑप्शन कमेंट करून मला कळवा नक्की, गव्यापासून रक्षण कसं करायचं काजूचं. इकडे श्रेयांश किती आल्या काढून, थोड्या भेटले ते बघा तिथे काढतात पप्पा. थांब, हे कच्चे आहेत होय? ह्या झाल्यात ना माहीत आहे? नाही झालेत की लाल लाल झाले बोंड तिचे. हे बघ,
काढू.
नको थांब, चीक लागेल तुझ्या. ही बघ, ही सुकी काढ. ही बघा सुकी बी आहे, सुकी बी.
भरपूर लागलेत एकाच काजू.
ती वरची काढ, वरच्या काढ. ह्या
हे
घेते.
हे पण
ते बोंड कशासाठी काढून टाकते माकडं परत इकडे.
मानव म्याव म्याव करते.
ह्या दोन काढ या. मामी आली काय तुझी?
हा, खाली.
मामी तुझी आली?
हे बघा, हे काढतो.
थांब, त्या नको काढू. थांब थांब थांब, नको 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 नको. हां,
इकडे बघ,
हात लाव बघ.
हात लाव त्याला. हम्म
कुठे गोलपोट?
किती आल्या बाई काढून?
कुठे आहे गोलपोट?
चल पुढे चल, दाखवतो घोरपडचं. दाखव. हे बघा भरपूर झाले काढून.
कुठं आहे?
श्रियान बोरतो.
श्रेयान घोरपड, चल दाखवतो.
कुठं आहे?
अरे श्रियान बोरतो.
हे बघा आमची एक काजूची बाग. हे बघ, हे बघा मित्रांनो, हे घोरपडीचं बीळ आहे.
कुठं आहे?
ॲक्च्युली पप्पानी हे केलं त्याला, उजवलं, तरी पण आहे अजून. हे बघा किती माती काढली तिने.
कुठं आहे?
हे काय, थांब जाशील त्याचे, दाखवते. केवढं बीळ आहे बघा घोरपडीचं. ह्याच्यात घोरपड मी परवा दाखवली, इकडे गेली होती, केवढी मोठी आहे ती. तर मित्रांनो इथे आहे ना आमच्या रानात माझ्या साईजची घोरपड आहे, म्हणजे माझ्या एवढी आहे, पाच फूट सहा इंच एवढी मोठी घोरपड आहे. तिचंच हे बीळ आहे. आता मी तुम्हाला मागे एक मी व्हिडिओ केला होता, त्या घोरपडीचा पण व्हिडिओ दाखवतो तुम्हाला. घोरपड आहे बघा मित्रांनो.
तीच सुरसुरली असेल ती.
हम्म हे बघा मित्रांनो, ह्या ज्या काजू आहेत ह्या जास्त मोठ्या झाल्या असत्या, पण या गौरेड्याने सगळ्या तोडले. एवढा त्रास दिला ना गौरेड्याने, विचारू नका. हे बघा केवढ्या साईजच्या झाल्या असत्या, हे बघा केवढ्या आहे.
हे बघा यांना पण तोडलं आहे त्यांनी. काय करायचं गौरेड्यांचं बोला, कमेंट करून मला कळवा. हे बघा इथे
काढू काढू मग ते
ही बघा काय वाट लावली, तशीच या काजूची पण वाट लावली यांनी गौरेड्यांनी.
आणि म्हैस पण असेल ना?
हं
म्हैस म्हैस
हम्म गौरेडे गवा गवा.
म्हैस पण असते रानात. हे
ही बघा ही पण मोठी झाली असती. ते बघा ती जी काजू बघताय तेवढ्या साईजच्या झाल्या असत्या सगळ्या, सगळ्या तोडल्या त्यांनी. शियान दमला दमला शियान. ही बघा एक कशी तोडली, घासतात त्याला येऊन वाटतं, सालच काढली तिची.
ते बघ पडले, ते काय पडलं.
ते काय खाली पण फांदे मोडले. आता आम्ही चाललोय घरी. हो ना श्रेयान? श्रेयान दमलाय. श्रेयान दमलास? आता चाललो आम्ही घरी. आणि व्हिडिओ कसा वाटला आम्हाला सांगा, आणि चॅनल नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायला विसरू नका. भेटूया पुन्हा एका नव्या व्हिडिओमध्ये.